या ठिकाणी शहीद भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय देण्यासाठी या ठिकाणी धरणे आंदोलन समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीने या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. आणि म्हणून त्यांना या धरणे आंदोलनात आपण सर्वांनी मिळून न्याय द्यायचा आहे. आणि म्हणून अशा या धरणे आंदोलनात उपस्थित असलेल्या सर्व बाबासाहेबांच्या अवलादीनो, आपल्या सर्वांना माझा क्रांतिकारी जय भीम. मी या ठिकाणी दोन तीन कारणासाठी आलो. नंबर एक, आमचा जो भीम टायगर खऱ्या अर्थाने या ठिकाणी शहीद झालेला आहे, त्या भीम टायगरला या ठिकाणी मी Dadasaheb Shelke, राष्ट्रीय अध्यक्ष भीम टायगर सेना, आदरांजली वाहण्यासाठी आलो. नंबर दोन, मी या ठिकाणी यासाठी आलो की खऱ्या अर्थाने या महाराष्ट्रात नव्हे तर देशात आंबेडकरी चळवळीचं खऱ्या अर्थाने नेतृत्व जर कोणी करत असेल, नेतृत्वाचं केंद्र असेल, ते फक्त आणि फक्त परभणी, हे सिद्ध झालंय. गेला सोमनाथ आमचा, आणि म्हणून तुम्ही फक्त येणार नाही म्हणायचं. गेला आमचा सोमनाथ परत येणार नाही. गेला सोमनाथ आमचा तो आता परत येणार नाही. मग त्याचं मरण हा समाज वाया जाऊ देणार नाही. आणि म्हणून मी एवढंच या ठिकाणी सांगतो, माझ्या अगोदर कोणतरी दोन विषय सांगले, विचार करा माझ्या बांधवांनो. बाबासाहेबांच्या संविधानाच्या प्रतिकृतीची मोडतोड झाली, काय कमाल आहे. ज्या बाबासाहेबांनी आजही दहा धर्म, साडेसात हजार जाती, एकोणतीस राज्य, आठ केंद्रशासित प्रदेश, साडेसात हजार जाती, शेकडो प्रथा, परंपरा या सगळ्यांना एका माळात एका जागी ठेवण्याचं काम बाबासाहेबांचं संविधान करतं. आणि ते संविधान रिकाम करण्याचं काम आर एस ची अवलाद करते. त्या अवलादीला मला सांगायचं की काय कमाल आहे संविधानाची बघ. अरे संविधान मानणाऱ्याचं संविधान संरक्षण करत आणि संविधानाला विरोध करणाऱ्याचं संरक्षण बाबासाहेबांचं संविधान करतंय.
काय म्हणतात आता पोलीसवाले? म्हणे मनोरुग्ण होता, मनोरुग्ण काय? तू एमबीबीएस आहेस काय? तू कसं काय ठरतोस मनोरुग्ण आहे म्हणून? नाही, पोलीसवाले कसे काय ठरवू शकतात की आरोपी मनोरुग्ण आहे? बाकी काही नाही, पॉलिसी समजून घ्या. आरोपीला माथेफिरू म्हणणे, आरोपीला मनोरुग्ण म्हणजे बाकी काही नाही, आरोपीला वाचविण्याचा प्रकार आहे. एवढं आपण सर्वांनी लक्षात घ्यावं. या प्रकरणातली हवा काढून घेण्याचा हा प्रकार आहे, हे आपण लक्षात घ्यावं. दुसरा एक विषय कॉम्बिंग ऑपरेशन. म्हणजे कॉम्बिंग कशासाठी करतात तो? कॉम्बिंग ऑपरेशन, कॉम्बिंग ऑपरेशन चोराला पकडण्यासाठी. कॉम्बिंग कॉम्बिंग ऑपरेशन जे हिट लिस्टवर गुंड आहेत त्यांच्यासाठी असतं. बाबासाहेबाच्या लेकराला पकडण्यासाठी कॉम्बिंग ऑपरेशन करत असेल तर माझा दावा आहे, आंबेडकरी चळवळ, आंबेडकरी समाज संपविण्यासाठी इथल्या पोलिसांनी फडणवीसाची घेतलेली सुपारी आहे, बाकी काही नाही. अरे आमच्या बापाने सांगितलं, हे आमच्या बापाला मानणारी अवलाद आहे. त्या बापाने पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास ला सांगितलं की काय, की यापुढे संविधान लागू झालं, दगडाची, गोळीची, तलवारीची कोणी भाषा करणार नाही. आपण करतो का? आपण तलवारीची भाषा करतो का? आपण गोळीची भाषा करतो का? आपण मारामारीची भाषा करतो का? अरे हा समाज फक्त आणि फक्त संविधानाची भाषा करतोय. मग प्रश्न असा निर्माण होतोय, मग मोडतोड झाली, जाळपोळ झाली, धिंगाणा झाला, मग कसा झाला? अरे झाला ना, मारझोड झाली, लुटमार झाली, गाड्या फोड्या झाल्या, परंतु कोण या ठिकाणी आर एस एस ची अवलाद बौद्ध समाजाला बदनाम करण्यासाठी, आंबेडकरी चळवळ संपविण्यासाठी स्वतः निळ्या शाली घालून त्या हरामखोरांनी धिंगाणा केला. मी पोलीस प्रशासनाला आवाहन करतो, माझ्या समस्त परभणी शहर आणि जिल्ह्यातील आंबेडकरी समाजाच्या वतीने त्या लोकांचा लवकर शोध आपण घ्यावं. माझ्या शब्दाला पूर्णविराम देण्यापूर्वी मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की हा बाबासाहेबांचा समाज आहे. वेळ पडली तर काही माझे भाऊ सांगायला त्याचंही बरोबर आहे, पण ते अर्धे सत्य आहे. धिंगाणा करणं वाईट वाईट आहे, लुटमार करणं वाईट आहे, पण बाबासाहेबांचं संविधान सांगतं, भारतीय दंडविधान पूर्वीच नव्याण्णव आणि शंभर अंगावर आलं तर त्याला शिंगावर घ्यायचं हे या समाजाला माहित आहे.
आणि हे संविधानाची कलम मी फेकत नाही. नव्याण्णव आणि शंभर वाचा पूर्वीची, आता थोडा कायदा चेंज झाला, व्याख्या मात्र तीच आहे. म्हणून जाता जाता माझ्या शब्दाला पूर्ण विराम देण्यापूर्वी मी या ठिकाणी एवढं सांगतो की आमचा सोमनाथ शहीद झालेला आहे. सोमनाथच्या नातेवाईकाला, सोमनाथच्या जन्म देणाऱ्या आई बापाला समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीने हा Dadasaheb Shelke शब्द देतो, त्याचं बलिदान हा समाज वाया जाऊ देणार नाही. आम्ही भाग्यवान आहोत. या मातीत बाबासारखी माणसं आहेत, हत्ती आंबेडकरसारखी माणसं आहेत आणि लवकरच निश्चित देशातला सर्वात मोठा साहेबांच्या नेतृत्वात हा समाज सोमनाथचा पुतळा या ठिकाणी उभारल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून सोमनाथ काय होता, एक मिनिटाचं उदाहरण सांगतो, फार जुनं माझं, एकच मिनिट फक्त, आणि शब्दाला पूर्ण विराम देतो. सोमनाथ मेला नाव सांड होता, सांड माझ्यासारखा सत्याऐंशी किलो वजनाचा होता की नाही? टायगर होता की नाही? आवाज काढा. वाघ होता की नाही? टायगर होता की नाही? साप होता की नाही? त्याला अटॅक येऊ शकतो तो? वाघाला येते का अटॅक कुठं? हे सर्व साप खोटं आहे. आमच्या सोमनाथला कॉम्बिंगच्या माध्यमातून जो एल एल बी करून उद्या समाजाला न्याय देणार होता, बहुजन समाजाला. कारण आज महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त शिक्षणाचं प्रमाण बौद्ध समाजामध्ये आहे. आज महाराष्ट्रात सर्वात जास्त I S I P S आमचे अधिकारी आहेत. हे काही अधिकाऱ्यांना बरं दिसलं नाही, त्यांचं जीवन उद्ध्वस्त करण्यासाठी जाणून बुजून शिक्षण घेणारे विद्यार्थी असतील, विद्यार्थिनी असतील, सोमनाथ त्यांना अटक केलं. आणि अटक केलं ठीक आहे, पण पोलीस कस्टडीमध्ये ढोरासारखं मारलं त्याला. आणि त्यांना वाटलं याचं काही खरं नाही, यांनी कोर्टामध्ये डबल पीसीआर मागतात. बघा, सोमनाथचा मागितला नाही, तुम्ही चेक करा, पॉइंट चेक करा. यांनी डबल पीसीआर मागितला नाही, याला वाटलं याचं काही खरं नाही. सोमनाथ कारागृहात जरी मेला असेल तर सोमनाथचा जीव, सोमनाथचा मर्डर, सोमनाथचा खून कोणी केला असेल, पोलिसांनी केला. या ठिकाणी मी जबाबदारीने बोलतो. आणि म्हणून गृहमंत्री असेल, मुख्यमंत्री असेल, पोलीस आयुक्त असतील, एस पी असतील, यांना सांगतो, संबंधित पोलिसावर लवकरात लवकर पूर्वीचा भारतीय दंडविधान तीनशे दोन आणि आताचा भारतीय न्याय संहिता एकशे तीन कंसात एक म्हणजे मर्डर आणि खुनाचा दाखल करा, अन्यथा महाराष्ट्रभर तीव्र पडसाद उपटल्याशिवाय राहणार नाही. परत सोमनाथला आदरांजली वाहतो, थांबतो. एकदा जोरदार नारा द्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा. अरे हम सब, हम सब, हम सब शहीद सोमनाथ, शहीद सोमनाथ. जय भीम, जय भीम, जय भीम. धन्यवाद.